नाशिक विभागातील सिन्नर डेपो एस टी महामंडळ कृती समितीतर्फे यांचा बस संप एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार मिळावे ही त्यांची योग्य मागणी आहे नामदार बच्चू कडू यांच्याशी फोनवरून दिव्यांगत जिल्हा कार्याध्यक्ष भाऊसाहेब सांगळे यांनी कृती समितीचे बोलणे करून दिले कृती समितीचे ज्येष्ठ नेते देवा सांगळे हे बच्चू कडू यांच्याशी बोलणे केले म्हणून बच्चूकडे यांनी आजच मी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून माहिती देतो न्याय द्यायची मागणी करतो असे आश्वासन दिले या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष कैलास दिव्यांग जिल्हा कार्याध्यक्ष आणि कॉम्रेड हरिभाऊ तांबे यांची भाषणे झाली यांनी पाठिंबा जाहीर केला आहे कृती समितीचे सगळे चालक वाहक उपस्थित होते त्यांच्या पगारवाढीचा मागण्या आहे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे यांना पगार मिळायला पाहिजे आमच्या प्रार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बचूगो कडू यांनीसुद्धा या प्रश्नावर नेहमीच विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये एस टी ड्रायव्हरला सरकारी सरकारी नोकऱ्यांप्रमाणे पगार मिळायला पाहिजे मंत्र्यांच्या पगार मंत्र्यांच्या ड्रायव्हरसारखा पगार मिळला पाहिजे यांनी सुद्धा आवाज उठवला आहे पण त्यांना इतर आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे ही आमची मागणी आहे एस टी ड्रायव्हर माझा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कबूल केलेला आहे कालचा एस टी महामंडळ हे फायद्यात आले आहे जो निर्णय होईल तो योग्य व्हावा आणि आमचा प्रार जनशक्ती पक्ष व हो, दिव्यां संघटनेचे आमचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब सांगळे मी प्रार जनशक्ती पक्षाचा का तालुकाध्यक्ष कायला जाते म्हणून या एस टी महामंडळाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे येथे नाशिक विभागातून सिन्नरपद जेपू येथे जो काही कर्म समिती त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे ते आंदोलन खरोखर वाखाण्याजोगं आहे कारण त्या आंदोलनाची खरंच गरज आहे आज शिक्षक असेल एका म एखादा मंत्री असेल त्या मंत्र्याच्या ड्रायव्हरला पन्नास हजार रुपये पगार आहे आणि एक एस टी मामळा जे पन्नास लोकांना ती एस टी ड्रायवर तो घेऊन जातो ती बस घेऊन जाते त्या जा जा चालकाला जर पंधरा हजार पगार असेल तर मला असं वाटतं का या पंधरा हजारामध्ये त्यांचं कुटुंब कसं चालेल हा राज्य शासनानं विचार केला पाहिजे आणि राज्य शासनानं जर या संदर्भावर विचार केला नाही तर माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांना मी आता दोनच मिनिटांमध्ये मेसेज टाकलेला आहे आपल्या शिन्न डेपोमधल्या आगारातून कृती समितीतर्फे जो आंदोलन पुकारलेलं आहे ते आंदोलन आपल्याला तर्फे आपला पाठिंबा आहे आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्याशी चर्चा करावा अशी मी कळकळची विनंती करतो बच्चू टाकलेली आहे का ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार सिन्नर